हा NCDCचा निधी होता किंवा राज्य सरकारला मिळालेला होता. मग केंद्र सरकारमध्ये विरोधी पक्ष म्हणून सुद्धा आवाज करण्याची गरज होती, आवाज तिथं उठवायला पाहिजे होता. राज्य सरकारमध्ये सुद्धा विरोधी पक्ष नेते म्हणून आवाज उठवायला पाहिजे होता, पण तो उठवताना दिसत नाही. ठीक आहे, आता माझं व्यक्तिगत कोणावरती आरोप किंवा काय असं नाही आहे. आता मी माझ्या पद्धतीनं, माझं कुटुंब असेल, मी आजपर्यंत इमाने इतबारे पक्षाचे प्रामाणिक काम केलेलं आहे. आता काय सर्वसामान्य कार्यकर्त्याची भूमिका जी आहे ती आता त्या ठिकाणी मी जाणून घेतलेली आहे आणि आता मी या निर्णयाप्रत आलेलो आहे.
नाही, पण हे सगळ्या गोष्टी होत असताना भाजपमध्ये बाकी पण पक्ष होते, मग भाजपमध्ये जाण्याचा का निर्णय होता?
भाजप हा एक मोठा पक्ष आहे आणि दुसरी गोष्ट, आज केंद्र सरकार असेल, राज्य सरकारमध्ये सुद्धा एक मोठ्या पद्धतीचं संख्याबळ असणारा पक्ष आहे आणि परिस्थिती पाहिली तर विकास कामाला अधिकची गती भाजपच्या माध्यमातून या मतदारसंघात मिळेल असं मला आणि आमच्या कार्यकर्त्याला अपेक्षा आहे आणि तशी खात्री आहे, म्हणून आम्ही त्या संदर्भातलं पाऊल उचलतोय.
नाही, पण काँग्रेसमधलं अंतर्गत राजकारण जे होतं त्याचा फटका बसला का तुम्हाला?
हे अंतर्गत राजकारण कुठल्या प्रत्येक पक्षामध्ये असतं, त्याला काँग्रेस हा अपवादात्मक आहे असं म्हणता येणार नाही. माझ्यासारख्याचं मत एवढंच आहे, मी ज्या वेळेला पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेला बाब वेगळी होती. मी सलग 3 टर्म निवडून येतोय. माझ्यासारख्याला ज्या पद्धतीची पक्ष पातळीवरून ताकद देण्याचं काम व्हायला पाहिजे ती त्या 3 पंचवार्षिकमध्ये झालेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. मी आज काहीतरी चुकीचं बोलणं हे त्या ठिकाणी उचित नाही आणि माझं याबद्दल कुठल्याही व्यक्तिगत कोणावर असा आरोप नाही आहे. ठीक आहे, काही लोक बोलतात की हा चुकीचा निर्णय होईल, तुमचा हा अमका निर्णय होईल. ठीक आहे, आता जे ते जे जे त्याचं वैयक्तिक मत असतं. आज आमच्या कार्यकर्त्यांचा आणि आमचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे.
नाही, पण कुठल्या पक्षश्रेष्ठींनी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही वैयक्तिक?
नाही, काँग्रेसचे आता सगळेच पक्षश्रेष्ठी ना, आता हर्षवर्धन सपकाळ साहेब हे आता नव्याने अध्यक्ष झालेले आहेत. त्याच्या मागे जे जे प्रतिनिधी पक्षश्रेष्ठी होते ते सगळ्यांपडेच आमची घराणी मांडत असायचो आम्ही.
म्हणजे नाना पटोलेंनी लक्ष दिलं नाही तुमचं?
नाही, नाना भाऊ असे एकटे व्यक्तिगत नाव नका घेऊ, मी सर्वच पक्षश्रेष्ठी तुम्हाला म्हटलं.
म्हणजे
माझं आता काय होतं, कारण नसताना मला काय कोणावर आता आरोप करायचं नाही, माझा निर्णय आता मी घेतलेला आहे. परंतु नानाभाऊंनी केलं का अमक्याने केलं हा मुद्दाच नाही आता राहिलेला. साधं गणित आहे, 15 वर्ष एक प्रतिनिधी या मतदारसंघामधून सातत्यानं तीन वेळा निवडून येतो आणि जनतेने, मायबाप जनतेने मला काम करण्याची संधी दिलेली आहे. आणि मग त्या संधीच्या माध्यमातून तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर काँग्रेस पक्षाची ताकद वाढवायची जर होती किंवा आहे तर योग्य पद्धतीची ताकद तिथं जर दिली असती तर मला वाटतं ही परिस्थिती अजून बदलली असती विधानसभेची सुद्धा.